नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे, सॉरी,
आज आलोय आपण मुरे मासे आणि कोलिम पकडायला.
आज आज पाट मोडायची व्हिडिओ करायचे आहे आणि पाट मोडून मासे पकडायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते कसे पकडायचे वगैरे आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवते. केले मी तशी.
हॅलो. नाही, एवढे पाणी सगळं. तर बघा, पाट मोडून म्हणजे आपल्याला मासे पकडते आहेत, मुरे मासे आणि कोलिम. तर असा पाणी पहिला घालवायला लागेल इकडून. ती दगड काढ मोठी हातात वरती काढते.
ही काढू दगडी लावायच्या अशा.
हा, इथं नीट धर कॅमेरा.
असं लावायचं.
असा पाट मोडतात. हे बघा, इकडे पण भेटले आपल्याला. आणि ह्या इथे लावायच्या दगडी.
आधी पहिल्यांदा
आता मासे येतील.
असा कपडा लावून घ्यायचा.
हो,
तो किती ना एकदम हे आहे हो, उंच आहे हो.
कोणतरी घ्या.
कशान तरी घेऊ आता.
पाणी जायला रस्ता करताय.
आपल्याकडे दोन आयडिया आहे दुसऱ्या पाटात.
माशांची सुरुवात झाली. मासं कपडा. तिकडे लाडू खायची सुरुवात झाली.
मासे चढतायत बघ. होय, चढतायत बघ इथे.
हो, बघूया आता किती भेटताय.
हे घ्या तुम्हाला.
बघा, अन्नीने आणलं लाडू घरातून खायला. भूक लागली तर खाऊ शकतो आपण. जंगलामध्ये असं काय खायला आवडतो. ह्या साईडने मासे शिरतायत आणि आतमध्ये कपड्यामध्ये आपण पाला वगैरे टाकलेला आहे आणि जाऊन अडकून हे बघा आतमध्ये अडकले
बसून भाकरी टाकलं म्हणजे तांब्याच केला बसले.
मासे. बघा कसे आतमध्ये कापडामध्ये जाऊन अडकले.
सांग असं
हे बघा कसे उडतायत.
पुढं
कोयन्या लावायच्या त्यांसाठी, कोयन्यांसाठी खूप शोधायला आलोय. खूप भेटताना मुश्किल आहे, दिवसाचं खूप भेटत नाही. आणि इथे खूप, हा बघा मला दिसलाय खुबा.
बघा भरपूर वेळाने हा एक खूप भेटला. किती भेटलं?
कोणी ढावात लावा पाहिजे हो.
काय हाय?
खेकडी आहे आणि खेकडी.
खेकडी आहे. खेकडी दिलं माझ्या हातात. पहिल्यांदाच खेकडीला पण पकडली. आंगडा आहे का?
अंगडा ना अंगडा बारीक आहे ना.
हा आंगडा नाही आहे तिला. आई पॅक करतायत कापड उचलायसाठी. आणि ह्या साईडला पाईप लावलेला आहे.
आणि हा, ह्या नको ही आपण
हे बघा मासे बघा याच्यामध्ये.
भरपूर भेटलेत हो, जाम आले मासे. आया आया आया,
हे बघा मुरे मासे किती आलेत, बापरे भरपूर आलेत.
आई एकदा
बाहेर घे बाहेर.
नाही दगडी काढू काय ते पाण्यात बुडले नाही तर मग मरतील
दगडी का डायरेक्ट वाचायला होतील टपात.
मस्त आले.
त्या दगडीने.
मस्त आले ना.
हो
बस चल का
दगडी बिगडी असली तर.
खवले पण आलेत. ना जाणार घे ना.
पाणी ठेवा काय थोडा.
जाम भेटले ना. पहिल्याच ह्याला बघा किती भेटले.
भरपूर आहेत आलेत.
आलेत काय? हे बघा आता बघूया ह्याच्यात किती भेटले आपल्याला. आणि ह्या साईडला परत एकदा लावलं, ते झालं काढून. त्याच्यानंतर परत पुन्हा एकदा लावलं. आता
अहो ते काढू नको, मी बघून
बघा पुन्हा एकदा लावलेलं आहे आणि परत माशांची सुरुवात झाली यायची. आता पुन्हा बघूया किती भेटतायत ते.
आहेत बाई.
बघा ह्याच्यामध्ये पण मस्त आले.
जाऊ दे दगडी नंतर साफ कर. मस्त भेटले.
अजून एवढं भेटायला पाहिजे नाही. तर हे खूब आणि खेकड्या चेचून घेत आहेत, ते वासासाठी टाकतात,
असं चेचून घ्यायचं इकडे पूर्ण चेचू द्या.
बसला बाई
वास यायला पाहिजे माशांना, त्यासाठी.
याकायला बेकार
नको नको टाकता
हे बघा ह्याच्यात टाकून झालेलं आहे.
कुठं लावू हलत टाकू काय हलत लावू का
नाही इथं
आणि हे ह्याच्यामध्ये
ते येतील.
इथंच. हो हो इथं
सार्थक आला आणि एकटाच आला तो. मला येताना नाही एकटीला, आणि तो एकटाच आला.
लागले ना तर.
एक वरती दगड ठेव. पहिले बाजूला ठेव, डायरेक्ट वरती नको ठेव. दोन्ही हात नको सोडू. एक आहे ना इकडे दगड. सांगायला लागतंय, पहिल्यांदा झाले ना. झाली का भावल झाली ना?
हे बघा, अशी कोळीन लावायची आणि पहिल्यांदा फर्स्ट टाइम लावली.
म्हणजे तो मास हा नाही पवार
हळूहळू शिकू. हा बघा, बस तिथं बस.
कुत्र्या वाटा खाली वाट टाकून बाहेर ठेवतो.
पडला का काय?
हो पडला पडला पडला.
नाही काय नाही. हो पावला.
गणपती आल्यापासून तो सतत रोज नदीवरती जातो आंघोळ करायला.
मस्त झाला हो, मस्त मासे भावला अजिबात पाया.
आणि इकडे मासे भरपूर रिटर्न जातात. तिथं सावली आली का.
अरे हा आता पण भरपूर भेटले वाटतं. हो मगाशी भेटले तेवढेच आहेत नाही.
आई ती दगड पहिली उचला.
बस झालं तर. अरे अरे जबरदस्त आले त्याच्यामध्ये.
ते भेटले आपल्याला. आणि
थांब, इथे कोई नाही. शिरलेत भरपूर, उचल लवकर. बापरे जबरदस्त.
हे बघा भेटले,
बस, मला वाटतं प्रियंकाने पहिल्यांदाच लावले वाटतं कोणी.
पहिल्यांदाच लावले आणि मासे पण भेटले आपल्याला. मुरे मासे बऱ्यापैकी भेटले ह्या डब्यामध्ये आहेत. तर घरी जाऊन रेसिपी बनवून दाखवते तुम्हाला. चला तर घरी जाऊया आपण. हे ना जुन्या गोष्टी आठवल्या, पाणी वगैरे ह्या विहिरीवरून आणायची ही लोक, तर त्यांना जुन्या गोष्टी आठवल्या.
मग त्या दमबिम नाही काय लागायचा. तेव्हा नाही लागायचं. हा, तेव्हा दमबिम काय नाही लागायचा.
हे बघा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे.
मासा.
हे बघा आपले मासे आहेत, माशांसोबत भाकरी मस्त. हे बघा भाकरी पण कशी मस्त फुलते. हे बघा हे मासे आईने बनवले. आज भरपूर वर्षांनी त्यांच्या हातची चव खायला भेटेल. चला तर मंडळी, आपली रेसिपी पण बनवून झाली आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा बाय बाय.